shreeswamisamarth. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी, अडथळे, संकटे हे असतातच, तर हे दूर होण्यासाठी आपण काही उपाय आणि तोडगे जरूर केले पाहिजे. नक्कीच तुम्हाला लाभदायी ठरतील. त्यातील पहिला तोडगा आहे, घरातील किराणा भरताना शुक्रवारच्या दिवशी भरावा, कारण शुक्रवार श्री लक्ष्मी मातेचा आवडता दिवस असल्यामुळे शुक्रवारी किराणा भरल्यावर घरी बरकत राहते. तसेच गुरुवारी केलेल्या उपवासाचे पुण्य हे खूप मोठे असते. संकष्ट चतुर्थीचे व्रत करावे व पूजेची मांडणी करावी. चंद्रोदय झाल्याशिवाय कधीही उपवास सोडू नये. श्रोते हो, जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. लवकरच तुमच्या सर्व समस्या या नक्कीच दूर होतील. तसेच स्त्रीसूक्त किंवा पुरुषसूक्त अभिषेकचं पाणी घरातील व्यक्तीनं थोडे थोडे तीर्थ म्हणून घ्यावे. यामुळे आजारपण देखील दूर होत असते. घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. महिन्यातील दोन एकादशी करणे शक्य नसेल तर वाराची एक शिवरात्रीचे उपवास करावा. याने चोवीस एकादशीचे पुण्य प्राप्त होत असते. पुरुषांनी सोमवार व शनिवार यापैकी एक दिवशी तरी उपवास हा करावा. घरामध्ये सुख, समृद्धी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील स्त्रियांनी लक्ष्मी उपासना, वैभव लक्ष्मी व्रत हे नक्की करावे. दक्षिण किंवा वायव्य दिशा कचऱ्याला डबा ठेवण्याची योग्य दिशा आहे. तुम्ही याच दिशेला कचरा हा आवर्जून ठेवावा. महिन्यातून एक वेळेस पाण्यामध्ये कापूर टाकून पाणी उकळावे आणि या पाण्याने घर, दुकान पुसावे. यामुळे सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि पैसे येण्याचे मार्ग देखील मोकळे होतील. नवीन दागिना गुरुपुष्यामृत योग, पौर्णिमा किंवा शुक्रवारच्या दिवशीच खरेदी करावा. घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ असेल तर ते दुरुस्त करून घ्यावं. टॉयलेट बाथरूममध्ये तुरटी आणि मीठ तसेच कापूर ठेवावा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होत असते. तुमच्या घरातील झाडांना नियमित पाणी जरूर घाला, ती कधीही सुकू देऊ नका. घरामधील लादी पुसताना गोमूत्र, हळद तसेच मीठ याचा वापर करावा. यामुळे नकारात्मक ऊर्जा खूप प्रमाणामध्ये कमी होत असते. मुख्य दरवाजाच्या डावीकडे नित्यनियमाने दिवा लावावा. घरात तुळस ही असावीच. घरामध्ये सकाळी व संध्याकाळी धूप, अगरबत्ती, दिवा हा जरूर लावावा. घरामध्ये शक्य असल्यास दिवसा आपण झोपू नये. पश्चिमेला पाय तर पूर्वेकडे डोके करून झोपावे. आपण हे उपाय केले तर आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल हे घडून येतील. किचन प्लॅटफॉर्म हा काळ्या रंगाचा नसावा. दिवा लावताना दोन वातीची एक वात करून लावावी. ते कधीही सकारात्मक मानलं जातं. घराबाहेर जाताना देवाचं दर्शन घेऊन देवांना आपल्यासोबत चला अशी प्रार्थना करून बाहेर जावे व आल्यावर देखील आपण पुन्हा दर्शन घ्यावे. यामुळे देव सतत आपल्यासोबत असतात. नशिबाने स्वामी सेवक झालोच आहोत तर आपण एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ सारामृताचे पारायण देखील नक्की करावे.
श्री दत्त जयंतीला गुरुचरित्राचे पारायण देखील घरामध्ये आवर्जून करावे. लहान मुलांनी अभ्यासातील प्रगतीसाठी गणपती अथर्वशीर्ष हे जरूर वाचावे. वाचणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. सर्व ग्रह दोष निवारणासाठी आणि उत्तम सुरक्षा कवच मिळवण्यासाठी आपण हनुमान चालिसाचे वाचन करणे आवश्यक आहे. मग तुमच्या घरातील कर्त्या पुरुषाला हनुमान चालिसाचे वाचन करायला जरूर लावावे. बेलाच्या झाडात देवी लक्ष्मीचा वास असल्याने याची पूजा केल्याने दारिद्र्य दूर होतं व सतत लक्ष्मीची प्राप्ती देखील होत असते. स्वयंपाकघरात किंवा स्वयंपाकघरातील कोणत्याही भिंतीला आरसा अजिबात लावू नये. स्वयंपाकघरात आरसा लावणे शुभ मानले जात नाही. तसेच वर्षभर आर्थिक परिस्थिती चांगली राहण्यासाठी व यश समृद्धीसाठी वर्षातून एकदा तिरुपती बालाजी व कोल्हापूर या दोन तीर्थक्षेत्रात जरूर जावे. यामुळे आपल्यावर लक्ष्मीनारायणाची कृपा होईल व त्यांचा आशीर्वाद कायम आपल्या पाठीशी राहील. कलश कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा असेल तर दर शुक्रवारी पाणी आणि पाणी त्यातील बदलावे. तसेच जर तुळजाभवानी, माहूरची रेणुका देवी, सप्तशृंगी देवींचा कलश असेल तर मंगळवारी पाणी आणि पाने जरूर बदलावे. आज आपल्याकडे कितीही पैसा व सुखसोयी असल्या व मानसिक शांतता नसली तर जीवनास काहीही अर्थ उरत नाही. असे होत असल्यास श्री विष्णू किंवा श्री लक्ष्मी सहस्रनामाचा पाठ हा जरूर करावा. घरात शांतता नांदेल व मनाची प्रसन्नता ही देखील वाढेल. आज अनेक लोक देवाची खूप उपासना करतात, जप करतात व दैनंदिन आयुष्यात लोकांची मने दुखवतात, वाईट बोलतात. यामुळे केलेली उपासना निष्फळ ठरते व साधना वाया जाते. म्हणून आपले आचार विचार सदैव चांगलेच असले पाहिजे. घरामध्ये कधीही चप्पल बूट उलटे ठेवू नये, यामुळे शनिदोष वाढतात. यासोबतच घरात नेहमी कटकट होत असते. सकाळी सकाळी घरामध्ये अस्वच्छता राहणार नाही याकडे विशेष लक्ष द्यावे. घरामधील दरिद्रतेची देवी अलक्ष्मीला दूर करायचे असल्यास रोज सकाळी लवकर उठून घर हे स्वच्छ करावे. जे लोक खूप मोठ्या आवाजात बोलतात, मोठ्या मोठ्याने भांडतात, अशा लोकांचा राहू ग्रह हा खराब होत असतो. जे लोक नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट बोलतात त्यांचा केतू ग्रह खराब होतो आणि प्रगतीमध्ये अडचणी निर्माण होतात. जी लोक जेवणाच्या ताटात हात धुतात त्यांचे आर्थिक नुकसान होत असते. जे लोक चालताना त्यांच्या चप्पल आणि बुटांचा खूप आवाज होतो त्यांचे ग्रह खराब असतात. पैसा त्यांच्याकडे टिकत नाही, लक्ष्मी ही त्यांच्याकडून निघून जात असते. त्यामुळे या गोष्टीची तुम्ही जाणीवपूर्वक काळजी घ्यावी. संध्याकाळच्या वेळी झोपण्याआधी स्वयंपाकघरामध्ये खरकडे भांडे हे कधीही ठेवू नये. रात्री झोपताना काही जणांना केस मोकळे सोडून झोपायची सवय असते. केस मोकळे सोडून झोपणे हे अशुभ असते. त्यामुळे महिलांनी कधीही केस मोकळे सोडून झोपू नये. बंद गॅसवर, शेगडीवर कोणतंच रिकामं भांडं देखील ठेवू नये. रात्री झोपताना आणि सकाळी उठल्यानंतर लगेच स्वतःचा चेहरा हा आपण आरशात कधीही बघू नये.
घराच्या मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूला स्वस्तिकचे चिन्ह हे आवर्जून काढावे. हे देखील आपल्या घरासाठी शुभ मानलं जातं. सकाळच्या वेळी घरात गणपती स्तोत्र, गायत्री मंत्र, महालक्ष्मी स्तोत्र यांचे पठण करावे. ते शक्य नसेल तर मोबाईलवरती ही स्तोत्र लावावीत. आपल्या घरात येणाऱ्या कोणतीही व्यक्तीस कधीच नाराज करून किंवा अपमानित करून पाठवू नये. शक्य असल्यास अल्पोआहार देऊन त्यांना काही मदत अपेक्षित असल्यास आणि तुम्हाला शक्य असल्यास ती जरूर करावी. पण मदत शक्य नसेल तर योग्य शब्दात सांगून, विनंतीपूर्वक सांगून निरोप हा घ्यावा. घर हे नेहमी धान्यानं भरलेलं असावे. घरामध्ये लागणाऱ्या वस्तू, किराणा धान्य हे किमान सात दिवसाचे, पंधरा दिवसाचे किंवा एक महिन्याचे तुम्ही जरूर भरून ठेवावे. आज आणायचे, आज बनवायचे आणि आज खायचे असे कधीही करू नये. घरातील काही व्यक्तींमध्ये समजा काही कारणाने वाद जरी असतील तरी घरात कोणालाही जाणून बुजून त्रास देणे, उपाशी ठेवणे असे प्रकार किमान स्वतःच्या बाजूने तरी टाळावेत. शांतपणे आपली जबाबदारी आपणच पार पाडली पाहिजे. काही समस्या या येणारा काळ सोडवतो, त्यामुळे सतत वाद होणार नाहीत ही काळजी आपण घेतली पाहिजे. घरामध्ये मोकळी हवा आणि सूर्यप्रकाश यावा असे आपले घर असावे. घर कधीही बंदिस्त ठेवू नये. आपण जर घरातील दरवाजा, खिडक्या बंद ठेवल्या तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणामध्ये वास करत असते. त्यामुळे सकाळी उठल्याबरोबरच तुम्ही दरवाजे, खिडक्या या उघडून द्याव्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.